श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे माघपौर्णिमा. या माघ पौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचं विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे तसेच दान करणे अत्यंत शुभ मानलं जातं. असे म्हणतात की असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू आणि शंकरांची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी देखील येते. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही 11 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:55 सुरू होणार आहे, तर 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 7:22 समाप्त होणार आहे. तसेच पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी 6:32 सुरू होणार आहे. या दिवशी स्नान आणि दानाचं विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची आराधना केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. गंगा स्नानासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान करणे अत्यंत शुभ ठरेल. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचे नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपण आपल्या घराची शुद्धी करणे फार महत्त्वाचं आहे. तर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये तसेच उंबरठ्यावरती देखील हे पाणी शिंपडावं. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते व आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होत असते. तसेच या दिवशी आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्यावरती देखील आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे.
आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, त्याचसोबत माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, बाळकृष्णांना आपण अभिषेक करायचा आहे. आता यानंतर या दिवशी सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील एक दिवा प्रज्वलित करावा. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण हळद आणि शुद्ध तुपाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्यानंतर मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपण शुद्ध तुपाचा वापर करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. त्यानंतर एक लवंग घ्यायचं आहे. एक लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. चिमूटभर हळद देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. असा दिवा आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते व आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील नांदते. तसेच देवघरामध्ये देखील तुम्ही अशा प्रकारचा दिवा प्रज्वलित करू शकता. यानंतर भगवान विष्णूंची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना चंदन अष्टगंध लावायचा आहे. तसेच एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि आपल्याला या हळदीने त्या तुळशीच्या पानावरती आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती लिहायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, धनप्राप्ती होत नसेल, नोकरी मिळत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने शॉर्टकटमध्ये आपण त्या पानावरती लिहायचं आहे. आता लिहून झाल्यानंतर हे पान आपण भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. त्या अगोदर हे पान आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. आता यानंतर आपलं म्हणून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना सांगून हे पान आपण भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. त्या पानावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता या दिवशी आपल्याला एक पान घरी आणायचं आहे, तर ते म्हणजे पिंपळाचं पान. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात देखील केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. याशिवाय जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. तसेच आपल्या पूर्वजांचा वास देखील पिंपळाच्या झाडाजवळ असतो. आता पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे तुम्हाला शुद्ध जल अर्पण करणे शक्य असेल तर आवर्जून शुद्ध जल आपण तिथे अर्पण करावं. थोडेसे काळे तीळ अर्पण करावे. तिथे एखादा दिवा लावणे शक्य असेल तर आवर्जून चौमुखी दिवा आपण पिंपळाच्या झाडाजवळ जरूर लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये देखील आपण काळे तीळ टाकायचे आहे.
हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाचं आपल्याला एक पान तोडायचं आहे. आता हे पान तोडल्यानंतर आपण हे पान घरी कशासाठी घेऊन जात आहोत ते तिथे आपण सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा आला तर तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट मेहनत करून देखील घरामध्ये पाहिजे तसा पैसा येत नाही किंवा नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावं. त्यानंतर पिंपळाचं पान आपण तोडायचं आहे आणि घरी यायचं आहे. आता घरी आणल्यानंतर हे पान स्वच्छ धुवून काढायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण थोडीशी हळद घ्यायची आहे आणि थोडंसं आपण शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि त्या हळदीने आपण त्या पिंपळाच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. आता या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. या पिंपळाच्या पानाचा देठ भगवान विष्णूंकडे असेल अशा प्रकारे आपण हे पान तिथे ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. तर आपल्याला कनकधारा स्तोत्रम एक वेळा पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आहे आणि विष्णू सहस्रनामचं पठण एक वेळा करायचं आहे. आता या सेवा करणे म्हणणे तुम्हाला शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपल्याला या सेवा करायच्याच आहे. या सेवा करून झाल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, जी तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ व्यक्त केली होती तीच इच्छा तुम्ही परत एकदा सांगायची आहे. आता इच्छा सांगून झाल्यानंतर हे पान आपल्याला तिथेच राहून द्यायचं आहे. आता आपण दुसऱ्या दिवशी हे पान तिथून उचलायचं आहे. मग एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये आपण हे पान ठेवायचं आहे आणि आपली इच्छा मनोकामना बोलत आपण हे पान तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा जिथे पण तुम्ही पैसा ठेवत असता तिथे हे पान ठेवायचं आहे. आता हे पान किती दिवस ठेवावं तर हे पान जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत आपण तिजोरीमध्ये तसंच राहून द्यायचं आहे. जेव्हा पण हे पान सुकेल तेव्हा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी पण चालेल. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. भरपूर वेळा आपण शेजारची व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल तर त्यांना सांगत असतो. मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय सफल ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.